वहिनी, इकडून सुरुवात करायची की तिकडून? वहिनी, मला वाटलं उद्या सांगत्या का काय. हा, पटकन उखाणा घ्यायचा, येत नसेल तर घ्यायचा नाही.
दारात होती तुळस, तुळशीला घालते घा- वाकून पाणी. विलासचं नाव घेते. आधी होती आई बापाची ताणी, आता झाली विलासरावांची राणी.
विलासराव, विलास नका म्हणू, विलासराव म्हणा. हाँ, ठीक है, धन्यवाद. भाभी, आपको नाम आता है? ठीक है, भाभी के लिए एक बार जोरदार तालियां.
लंबे लंबे बाल, के चोटी, रामनाथ के नाम लिए राजकरण की बेटी.
लंबे लंबे बाल, क्या बात है! आपको कैसा लग रहा है? हमारे दीपक भाऊ यहाँ पे हैं, बहुत सालों से काम करते हैं, बहुत अच्छा काम करते हैं. क्या लगता है, क्या बात, क्या बोलेंगे इनके बारे में आप?
बहुत अच्छा लग रहा है.
चल रहा है, क्या बोलेंगे घरी का तुम्ही? हाँ.
खाली पृथ्वी वर आकाश, मध्ये माझं गाव. संतोषराव पाटलांचं नाव घेते, मीरा माझं नाव.
धन्यवाद.
अश्विनी युवराज पन्हाळे. लावत होते कुंकू, त्यात पडला मोती. युवराजराव युवराजरावांसारखे मिळाले पती तर भाग्य मानू किती.
धन्यवाद, धन्यवाद. तुमचं नाव?
माझं नाव दीपाली सुधाकर पवार.
खरी मकर संक्रांत वाटते बघा आज, बरोबर वाटते ना ताई? एकदा टाळ्या झाल्या पाहिजे वहिनींसाठी. म्हणजे मला काय म्हणायचंय तुमच्या लक्षात आलं.
अं, मी कॉमेडी उखाणा घेते. एक होती चिव.
कॉमेडी नाही, कॉमेडीच झाली पाहिजे, कारण दोन तास झाले बायका म्हणतात आहे, कधी चालू करते काय माहित? त्यामुळे आत्ता खरा कॉमेडी उखाणा महत्वाचा आहे.
ओके. एक होती चिऊ, एक होती काऊ, एक होती चिऊ, एक होती काऊ, सुधाकरराव पाटलांचं नाव घेते, आता माझं डोकं नका खाऊ.
ओके, धन्यवाद. माझंच डोकं खराब झालंय, कार्यक्रम वेळ सुरू झालाय. धन्यवाद.
कामिनी सचिन वाडेकर. अं, ताजे ताजे संत्र्यांचा गोड गोड ज्यूस, ताजे ताजे संत्र्यांचा गोड गोड ज्यूस. सचिनराव आहे आमचे एक नंबरचे कंजूस.
झालं. सांगू नका बरं का यांच्या मैत्रीण घरी जाऊन असं म्हटलं म्हणून.
सौशिला यशवंत माने. वाळूच्या बायका खूप आहेत आहे हौशी, वाळूच्या बायका खूप आहेत आहे हौशी. Home Minister यशचं नाव घेते Home Minister दिवशी.
दिवशी दिवशी हा.
रेश्मा नितीन इंगळे. गळ्यातलं मंगळसूत्र आहे सौभाग्याची खून, नितीनचं नाव घेते, इंगळे यांची सून.
धन्यवाद.
प्रियंका धाराजी देशमाने.
लई टेन्शनमध्ये आल्या, जेवल्या नाही का तुम्ही? हा, विसरल्या. एकदा टाळ्या वाजवा, बरोबर बोलतील त्या. हा.
नदीच्या काठी गव्हाच्या राशी, धाराजीरावांचं नाव घेते हळदी कुंकू.
तुम्ही लांब लांब कुठं चालले आता माईक सोडून? हा.
सोनाली राठोड. मी नव्हते सुंदर तरी मला स्वीकारले, कृष्णाचे रूप महाभारत मला फार आवडले.
क्या बात आहे. हा.
आरती संदेश शिरसाट. सप्तपदीच्या या वाटेवर मी नेहमीच तुमची साथ देईन. रावांसाठी एखादा शर्ट घेताना माझ्यासाठी चार पाच साड्या घेईन.
क्या बात आहे. दीपक भाऊ, सगळ्या वहिनीले हुशार आहे तो, सगळ्यांनाच उखाणे येतात. हा.
जात होते फुलाला, पदर अडकला वेलीला, निवृत्ती रावानी फास टाकला खोकल्यांच्या मुलीला.
क्या बात आहे.
सोनाली रमेश सोनवणे. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात सर्वश्रेष्ठ रायगडाचे स्थान रमेश रमेशरावांचं नाव घेते, मला हळदी कुंकाचा मान.
क्या बात आहे. क्या बात आहे. जोरदार टाळ्या.
पूजा गणेश फैदे. नाव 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 त्यात काय विशेष, गणेशराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
धन्यवाद.
साक्षी ओमकार ठाकूर.
नाही, मी शिकू का? माझ्या पाठीमागं म्हणा. जाऊ दे, एकटा आल्या आणि त्यांनीच उखाणा घ्यायला सुरुवात केली.
गोंड्यात गोंडा लाल गोंडा, गोंड्यात गोंडा लाल गोंडा, आमचे हे दिसते नुसत्या दगडाचा धोंडा.
मी शिकू का? हा, म्हणा. माझ्या माझ्या पाठीमागं ना. यांचं नाव काय तेवढं घाला.